आम्ही एक कृष्णाची गवळण म्हणून दाखवते, ऐका. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. संगे खेळू चला रंग उधळू चला, संगे खेळू चला रंग उधळू चला, आला आला रे कान्हा आला, आला आला रे कान्हा आला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या राती अष्टमीच्या राती यमुनीच्या काठी गोकुळ अवतरले. अष्टमीच्या राती यमुनीच्या काठी काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात, पैंजण थर थरले, पैंजण थर थरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शिंगार केला, नव्या नवतीचा शिंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. संगे चला रंग उधळू चला, संगे खेळू चला रंग उधळू चला, आला आला रे कान्हा आला, आला आला रे कान्हा आला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी साजरी होटावरी बासरी, मूर्ती मूर्ती अशी साजरी होटावरी बास होटावरी बासरी, बोलाल्या सुर संगीती, बोलाल्या सुर संगीती.
कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कानाला नावे किती. कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कानाला नावे किती, कानाला नावे किती. रोज खोड्या करून गोपी बाळे जमून, रोज खोड्या करून गोपी बाळे जमून, सांज सकाळी गोपाळ काला, सांज सकाळी गोपाळ काला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. संगे खेळू चला, रंग उधळू चला, संगे खेळू चला, रंग उधळू चला. आला आला रे काना आला, आला आला रे काना आला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खेळ असा रंगला, खेळ असा रंगला, टिप टिपरीवर टिपरी पडे. खेळ असा रंगला, खेळणारा दंगला, टिपरी खेळ असा रंगला, खेळणारा दंगला, टिपरीवर टिपरी पडे, टिपरीवर टिपरी पडे. लपून छपून गिरधारी मारतो पिचकारी, लपून छपून गिरधारी मारतो पिचकारी, रंगाचे पडते सडे, रंगाचे पडते सडे. चार धरती दिशा, चार धरती दिशा, धुंद झाली दिशा, चार धरती दिशा, धुंद झाली निशा. चार धरती दिशा, धुंद झाली निशा, रा रासरंगाच्या दारी नाला, रासरंगाच्या दारी नाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. संगे खेळू चला, रंग उधळू चला, संगे खेळू चला, रंग उधळू चला. आला आला रे काना आला, आला आला रे काना आला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
संगे खेळू चला, रंग उधळू चला, आला आला रे काना आला, आला आला रे काना आला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं तसं.